महाराष्ट्र गवळी समाज संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय बैठक संपन्न. राष्ट्रीय समन्वयक व माजी गृहमंत्री हंसराज अहिर यांच्या उपस्थितीत सदर बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्र गवळी समाज संघटना 539ची राज्य कार्यकारिणीची धुळे महानगरात आज दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय समन्वयक व माजी गृहमंत्री हंसराज अहिर यांच्या उपस्थितीत सदर महाराष्ट्र गवळी समाज संघटनेची राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली. सदर ही बैठक धुळे शहरातील कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी पांझरा नदी किनारी पार पडली. तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील सुमारे 400हून अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी, गवळी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होता. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी राष्ट्रीय समन्वयक व माजी गृहमंत्री हंसराज अहिर यांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र गवळी समाज संघटनेच्या नवीन कार्यकारिणी व मेळाव्यासंदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. तर यात महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे पदाधिकारी हिरामन आप्पा गवळी यांची पुन्हा त्याच पदावर निवड करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी हिरामन आप्पा गवळी, वसंत नामा गवळी, भगवान गवळी, नाना गवळी, अशोक मंडल, प्रवीण कुंडीवार, प्रवान धुंदीवाल, प्रदीप नाना करपे आदी प्रमुख मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी या बैठकीसाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी नाना गवळी पैलवान यांच्या वडिलांच्या नाना गवळी पैलवान यांचे वडील कैलासवासी यमाजी आप्पा छोटा यमा पैलवान कमल गटरी यांच्या स्मरणार्थ भोजन व्यवस्थेची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली होती. तर या कार्यक्रमाचे बैठकीचे आयोजन हिरामण आप्पा गवळी, जिल्हा अध्यक्ष समीर लंगोटी, युवा नेते प्रशांत जोमीवाडे, शिवाजी लंगोटे, दीपक अहिर, भीमा गवळी, कृष्णा वाचलकर, अमोल लंगोटे आदींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर यावेळेस मोठ्या संख्येने महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आपण काहीतरी कार्य केले पाहिजे. या ठिकाणी आज जे काही नवीन नियुक्त सदस्य झालेले आहेत, मी त्यांचा संघटनेच्या वतीने स्वागतच करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. भविष्यात देखील असे काही संघटनेचे सदस्य आपण जोडावे आणि त्यांना देखील प्रवाहात आणून आपली संघटना वाढीस पुढे करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी मला धुळे जिल्ह्यातल्या सदस्यांनी, जिल्हा कार्यकारिणीने मला बोलावलं, माझा सत्कार केला, मला दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी धुळ्याच्या सर्व कार्यकारिणीच्या सदस्यांचा, जिल्हा अध्यक्षांचा मी आभार मानतो.
महानगरामध्ये सुरू असलेल्या या बैठकीच्या प्रसंगी मी श्री भगवान श्रीकृष्ण व सीताजी अप्पांच्या चरणी विनम्र प्रार्थना करून आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आपले समाजाचे सर्वेसर्वा माजी गृहमंत्री, भारत सरकार आणि विद्यमान राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष माननीय भैयासाहेब हंसराज अहिर, व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्याध्यक्ष वसंतराव नामा गवळी उर्फ नाना, नारायणराव बहिरवाडे, उमाकांतजी डोमीवाले, त्याचप्रमाणे भगवान गवळी औशीकर, उत्तमराव काळे, धुळे महानगरपालिकेचे माजी महापौर भगवान अप्पा पंगुडवाले गौरी, प्राध्यापक अशोकजी मंडे सर, युवा अध्यक्ष प्रवीणजी हुंडेवाले, ज्ञानेश्वरांजी काणे आणि धुळे जिल्हाध्यक्ष शिवाजी लंगोटे आणि धुळे या महानगरात आलेल्या गडचिरोलीपासून तर प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांना आणि प्रमुख कार्यकर्त्यांना, आपल्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या एका कथेमध्ये सांगितलेलं की गवळ्यांच्या कार्यक्रमाला इंद्रदेवाने पाऊस टाकला आणि कार्यक्रम फेल करण्याचा प्रयत्न केला, पण भगवान श्रीकृष्णाने सगळ्यांना सांगितले की आपण बोट लावा आणि गोवर्धन पर्वत उचला. तशी परिस्थिती आज आपल्याला आहे. मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष शिवाजी पैलवान लंगोटे, बाचलकरजी, आमचे शहराचे अध्यक्ष दीपक औशीकर या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तर त्यांनी मला सांगितलं की प्रदेशाची बैठक या ठिकाणी घ्या आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. परंतु त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम नाना भाऊ गडरी ते पण म्हणले, त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी त्यांनी एका शब्दावर या ठिकाणी आपली सेवा रुजू केलेली, त्या परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो. बैठक बोलवली होती, कारण मी आज या ठिकाणी माझ्या पदाचा राजीनामा देणार आहे. माझ्या गावात बोलवून मला पद घ्यायचं नाही, माझ्या गावात बोलवून मला पदमुक्त व्हायचं. लोक आपल्या गावामध्ये बोलवून अध्यक्षपदासाठी प्रयत्न करतात, परंतु आपण माझ्यावर गेली 5-4 वर्ष झाली ही जी जबाबदारी दिलेली होती, या जबाबदारीच्या माध्यमातून, कारण आम्ही राजकीय लोक आहोत आणि राजकीय लोक असल्यामुळे आम्हाला राजकारण, धर्मकारण आणि समाजकारण हे सारं पाहावं लागतं. परंतु ज्यांना पदं मिळाली नाही त्यांनी आमच्यावर बोटं उचलण्याचा प्रयत्न केला. भैया साहेबांच्या शब्दाला मान दिला नाही. मला कोरोनाच्या काळात काम करता आलं नाही, कुणालाही करता आलं नाही. म्हणून भैया साहेबांनी शब्द दिला होता की ठीक है और 2 महीने रुक जाओ, हम तुमको अध्यक्ष बनाएंगे. परंतु आपल्याकडे की मला नाही केलं ते आपण लहानपणी गोट्या गोट्या खेळायचो ना, मला घेतलं नाही, हमको नहीं बनाया तो तुम्हाला भी खेळ बिगाडेंगे. हा, लहानपणी खेळायचो आपण चेंडू गोट्यामध्ये, तसा प्रयत्न काही लोक करतात आणि मुली दोन्ही काढतायत की समाज संघटनेची यांच्याकडे कार्यकारिणी नाही, यांच्याकडे रजिस्ट्रेशन नाही. मी आज सांगतो, बाबासाहेब कलाड आणि अशोक भाले सचिव असताना तरी तुम्ही तुमची कागदपत्र पूर्ण केली का? इथं कासमभाई औरंगाबादी आहे, उमाकांत अप्पा टोपीवाले, इथं शंकरराव हिरणवाळे, ही सगळी जुनी मंडळी त्यांनी पूर्ण न केल्यामुळे ते कागद आजपर्यंत पूर्ण होऊ शकले नाही, म्हणून संघटना थांबली नाही. आपल्यामध्ये म्हटलेलं आहे, शिशिर नेतो हिरवी पाने, झाड उभे एकटे निर्वाणे. शिशिर ऋतू येतो, झाडं गळून पडतात. वसंत येता पुन्हा आगळा साज तयावरी चढे. वसंत ऋतू आला की पुन्हा वाळलेल्या झाडाला सुद्धा पाणी फुटते. संघटना कुणाकरता थांबत नाही. आम्ही गेलो काय आणि तुम्ही गेले काय, संघटना आणि प्रवाह कधी थांबत नसतो. म्हणून माझी या ठिकाणी आज आम्ही तयारी केली होती की मी हे पद या ठिकाणी आज भैया साहेबांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की मला या पदातून मुक्त करावं. मी महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचा ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून मरेपर्यंत राहील. मी कुठली दुसरी संघटना करणार नाही, दुसऱ्या संघटनेत जाणार नाही. हल्ली तर असं झालंय कावळ्याच्या छत्र्यासारखं, नाही झालं आपण वेगळो, नाही झालं आपण वेगळो. अरे याच्यामुळे पाच बोटं जर वेगळी असती, पाच बोटांनी जर आपण थापड मारली तर थापड होते, आणि ती आवरून जर मारला तर तो बुक्का होतो, तो ठोसा होतो. आणि म्हणून आपल्याला काही मंडळी अनेक गोष्टी मोबाईलवर टाकतात की काय केलं संघटनेने, काय केलं संघटनेने, आपण धनगर लढताय त्यांच्या बरोबरीने. अरे धनगरांना आपल्यापेक्षा 30 वर्ष अगोदर सवलती मिळालेल्या आहे, तरी अजून बाकीची मंडळी म्हणतात तिसरी सूची का मिळत नाही? एका समाजासाठी होती मोबाईलवर इतकं काही टाकतात आणि त्याच्यामुळे आम्ही ते खचून न जाता महाराष्ट्र गवळी समाज संघटना ही मातृदायी संघटना आहे. आई कधी कुणाला 10 मुलं असू द्या नाही तर 2 मुलं असू द्या, सगळ्यांना बरोबरीने धरते. परंतु किमान त्या मुलांनी आईची तरी लाज राखली पाहिजे की आई मुलं आपल्याला.
दूध मिळालेलं आहे. महाराष्ट्र गवळी समाज संघटनेमुळे भटक्यांच्या सवलती, समाज कधी एवढा एकत्र आला नसताना सुद्धा मूठभर कार्यकर्त्यांच्या जोरावर आपल्याला VGST मध्ये आज सवलती मिळत आहेत, सवलती मिळत आहेत मेडिकलमध्ये. आता या ठिकाणी आमचे संभाजीनगरच्या अध्यक्षांनी सांगितलं की धुळे मेडिकलला आपल्या या सवलतीमुळे आपला एक डॉक्टर म्हणून या ठिकाणी कार्यकर्ता आलेला आहे. आपले मुलं मुली खूप पुढे जात आहेत, हे फक्त समाज संघटनेच्या याच्यामुळं. कधी आपल्याला आंदोलनं करावी लागली नाही, आंदोलनं केली मी 10, 20, 25 माणसांनी 2 मोर्चे काढले नागपूरचे आणि एक काढला मुंबईचा. मात्र कुठेही लाठी खाल्ली नाही, कुठेही दगड फेकला नाही, कुणावरही केस झाली नाही. या मंडळीने पूर्णपणे आपलं तन मन धन लावून कुणाकडून आजपर्यंत 1 रुपया महाराष्ट्रगवळीसमाज संघटनेने पावती म्हणून घेतलेला नाही. भैया साहेबांचा आणि स्वर्गीय किसनराव दादांचा आदेश होता, कुणाचाही पैसा देऊ नका, नाहीतर लोक आपल्याला वेगळ्या प्रकारे पाहतील. कारण पैसा संपत्ती आली की तिथं आपत्ती येते. आणि म्हणून ज्याला पटल प्रत्येक मंडळी घरातून खर्च करतात आणि समाजाचा कुठलाही कार्यक्रम असू द्या. मी तर तेव्हा सांगितलं होतं, मी BPL ration card धारक आहे, मी ST प्रवास करेल, मी गाडीने येणार नाही. ST आपली चांगली आहे, कारण उद्या ऍक्सिडेंट होऊन गेलो तर पैसे चांगले मिळतात. आणि ST कसं आहे, इथं बंद पडली दुसरी ST लगेच पकडता येते. आणि म्हणून STने प्रवास केला, STने प्रवास जरी केला तरी कार्यकर्त्यांनी आमचा तेवढाच मान मात्रा आणि सत्कार ठेवलेला आहे. म्हणून मला 4 वर्षामध्ये अध्यक्षपदावर पण जी पदं दिली, माझी कळकळीची विनंती आहे, संघटना चालवायची असेल, ज्याला पद दिलं त्याने कार्यकारिण्या पूर्ण कराव्या. आपण कार्यकारिण्या पूर्ण करत नाही. आपण कुठेही समाजाचा कार्यक्रम जिल्ह्याभरामध्ये घेत नाही. समाजासाठी काही घटना घडत असतील, तुमच्या तुमच्या तालुक्यावर, तुमच्या तुमच्या जिल्ह्यावर ते कार्यक्रम घेतले पाहिजे. संघटनेचे जे येतील ते कार्यक्रम झाले पाहिजे, परंतु कोणीही कार्यक्रम घेत नाही. फक्त अध्यक्ष झालो आम्ही की मग मला काही त्या गोष्टीची हे नाही, याच्याने तुमचं मोठं वाढत नाही. अध्यक्षपद झाल्यानंतर पण 30 लोकांची कार्यकारिणी जिल्हाध्यक्षांची करा, 30 लोक जर एकत्र येऊन एखाद्या अधिकाऱ्याकडे गेले ना, तर त्या अधिकाऱ्यावर सुद्धा दबाव पडतो. त्या अधिकाऱ्याला काम करण्यासाठी नाही तर आम्ही चारच जण गेलो, अधिकारी म्हणतो बरं बघू. म्हणून याच्यासाठी समाज संघटन काळाची गरज आहे.
पदाधिकारी आले आहेत. पावसामुळे काही जिल्ह्याचे पदे अजूनही पोहोचले नसतील, तरी पण आपली गवळी समाज संघटना ही महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे काम करते आहे. आपल्याला राजाश्रय पाहिजे. राजकारण क्षेत्रामध्ये आपली मंडळी आता काम करू लागली आहे पहिल्यापेक्षा जास्त. नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री पण होऊ लागले, महापौरपदी पण आपण बसवत आहोत, सभापती होऊ लागले. पण या सगळ्या राजकीय क्षेत्रामधलाही आपला प्रभाव विविध पक्षात राहून करत असतात ते आपल्याला मान्य आहे. एका पक्षात राहण्याकरता पक्षाने संघटनेने कधी आव्हान केलेलं नाही, परंतु आपण हे सगळं करतो. आपल्याला आपला समाज आता NTB मध्ये आहे, काही वर्ग अजून सामील व्हायचे आहे, चुकून अनावधान राहिलेले आहे. हे सगळं आपण करीत आहोत. परंतु या ओबीसी वर्गात आपला पोट मोडणारा वर्ग महाराष्ट्रामध्ये बायफर्केशन केलं, NTB, BNT, NTC, NTA, NTB असं केलेलं आहे. त्यामध्येही आपण 27% आरक्षणाचे आपण भागीदार आहोत. आता मी ज्या आयोगामध्ये काम करतो आहे तो आयोग म्हणजे आपल्याकरता मी त्याच वर्गात असल्यामुळे मला त्याचा अध्यक्ष केलं. प्रधानमंत्री महोदयांच्या आदेशाप्रमाणे राष्ट्रपती महोदयांनी मला अध्यक्ष चेअरपर्सन केल्यामुळे मी त्यामध्ये काम करताना पाहिले मी केंद्राच्या निर्णयाप्रमाणे आता ओबीसी वर्गाला म्हणजे आपण त्यामध्ये आहोत, फार मोठे अधिकार आहे, आरक्षणही आहे, सवलती आहे, शिक्षणापासून नोकरीपर्यंत आपल्याला सुद्धा अधिकार मिळालेला आहे, संवैधानिक अधिकार मिळालेला आहे. त्याचा लाभ घेत असताना अडचण येत असेल ते आपण दूर करू शकतो. परंतु दुर्दैवानं सांगावं लागतं की आपण या सगळ्या गोष्टीचा फायदा घेत नाही. शिक्षणामध्ये किंवा कधी कधी काही काही जिल्ह्यामध्ये आपल्या मुला मुलींना, पाल्यांना सर्टिफिकेट मिळताना त्रास होतो, म्हणून आपली संघटना काम करते. संघटनेची ताकद कमी पडल्यावर आपण स्थानिक आमदारांना जर आपण मतदान करतो, खासदार बनवतो, आमदार बनवतो, त्यांच्यापर्यंत जाऊन आपण आग्रहानं आपल्या समाजातील मुला मुलींच्या कास्ट, व्हॅलिडिटी, त्यामध्ये नॉन क्रिमिनल या सर्व गोष्टी करतात, ते घेऊन मिळणारे स्कॉलरशिप, आपला कोटा विद्यार्थ्यांकरता, या सर्वांकरता संघटनेला कामं करायची असतात. आपला मूळ उद्देश तो आहे. दुसरा उद्देश एक आहे की आपण आर्थिक स्थिती दुरुस्त केली पाहिजे. ही गरिबी कायम नको. मग गरिबी कायम नको म्हणजे काय की आपण काम धंदे व्यवसाय यामध्ये मग रुची घेतली पाहिजे. समाजामध्ये विविध जे समाज आहे, जे प्रगत समाज आहे, त्यांच्या सोबत राहून आपण आपली सुद्धा आर्थिक आणि बौद्धिक आणि व्यवहारिक ज्ञान प्राप्त करून घेण्याकरताही संघटनेने लक्ष घातलं पाहिजे. काही समाज आपल्यापेक्षा प्रगत आहे, आर्थिक आहे, सामाजिकदृष्ट्या संपन्न आहे, शिक्षणामध्ये सुद्धा संपन्न आहे, नोकरी दरबारामध्ये पण आपल्या समोर आहे. मग त्यांना पाहून आपण त्यांच्या नावानं बोटं तोडायचे नसतात. त्यांना पाहून आपण तो जगतो का, जगायला पाहिजे कसं, त्यांचं आपण अनुकरण केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे हा समाज आपल्याला मार्गदर्शक आहे, हा समाज समोर का त्याला आपण विश्वासात घेऊन आपण स्वतःला की तिथून काय शिकू शकतो. आता आपण मध्ये कार्यक्रम राबवले, विविध जिल्ह्यामध्ये आपण शिकलेले विद्यार्थी विद्यार्थिनी मेरिटमध्ये 70, 75, 80% मार्क घेतात, आवर्जून त्यांचा सन्मान केला पाहिजे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये काय काय करतात, मलाही फोन येतात, आपण करतो, पण मी पण जातो कधीतरी. आज या ठिकाणी 10 मुलांचा सत्कार झाला असता मला बरं वाटलं असतं, व्हायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. मी तर सांगतो, जे जिल्हे इथे उपस्थित आहेत, प्रत्येक जिल्ह्याने दरवर्षी कार्यक्रम केलाच पाहिजे.